आष्टगाव ते वर्ला मार्गावर विजेचे सिमेंट खांब घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, एकाचा घटनास्थळी मृत्यू, 5 गंभीर जखमी. मोर्शी ते चांदूर बाजार मार्गावर असलेल्या आष्टगाव ते वर्ला दरम्यान मोर्शीवरून विजेचे सिमेंट खांब घेऊन जाणारी ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी होऊन एका मजुराच्या घटनास्थळी मृत्यू झाला. मृतकाचे नाव अनिकेत सुनील मुंदाफळे, वय 26 वर्ष, राहणार आष्टगाव, तालुका मोर्शी. तर जखमीचे नाव खालीलप्रमाणे आहे. सचिन धणू लोखंडे, वय 29 वर्ष, रोशन शामराव धारवाडे, वय 27 वर्ष, रोशन लंगडाजी कासदेकर, वय 22 वर्ष, दीपक गणेश भोकरे, वय 22 वर्ष, राहणार सर्व बेलमंडळी, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. तसेच अनिल महेश जाणवंशी, राहणार अष्टगाव. या जखमींना मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले होते. जखमींवर प्राथमिक औषधोपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. तर अपघातात मृत्युमुखी पडलेल्या अष्टगाव येथील अनिकेत मंदाफळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला आहे. अपघाताची माहिती मोर्शी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळांचा पंचनामा केल्यानंतर अधिक तपास मोर्शी पोलीस करीत आहेत.